शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
शैक्षणिक क्षेत्रात 10 कलमी कार्यक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करा, शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसेंचे निर्देश. विविध जिल्ह्यात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत असून त्याबाबत राज्यस्तरीय अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत. नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणाऱ्या शिक्षकांना प्रोत्साहन देण्यात यावेत. शैक्षणिक क्षेत्रात गुणात्मक परिवर्तन करणाऱ्या शिक्षकांचा गौरव करावा. आदर्श शिक्षकाच्या अंगी असलेल्या कौशल्याचा इतर ठिकाणीही उपयोग करून घ्यावा. शिक्षकांचे वैद्यकीय प्रतिपूर्तीचे देयक वेळेत मिळेल या दृष्टीने नियोजन करावे. शिक्षक भरती प्रक्रियेला गती द्यावी. शैक्षणिक क्षेत्रात परिवर्तनात्मक बदल वाढविण्याच्या कार्यात पालक, शिक्षणतज्ज्ञ, सामाजिक संस्थांनी सहकार्य करावे, असे आवाहनही शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या निर्देशानुसार शिक्षण विभागाकरिता आखण्यात आलेल्या 10 कलमी कार्यक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. विभागाच्या अधिकाधिक सेवा ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करण्याच्या दृष्टीने नियोजन करावे, असे निर्देशही शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी दिले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ येथे शालेय शिक्षण आयुक्तालयाच्या अधीनस्थ असलेल्या विषयाबाबत आढावा बैठकीत त्यांनी सूचना दिल्या. यावेळी शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रतापसिंह, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार, शिक्षण संचालक माध्यमिक संपत गोसावी, शिक्षण संचालक प्राथमिक शरद गोसावी, योजना संचालक महेश पालकर, बालभारतीचे संचालक कृष्णकुमार पाटील आदी उपस्थित होते. माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी कृती कार्यक्रम आखून राज्यात कॉपीमुक्त अभियान राबवावे. शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी शाळांना भेटी देऊन तेथील परिस्थितीचा आढावा घ्यावा. भेटीदरम्यान स्वच्छतागृह, स्वयंपाकगृह, आहार, स्वच्छ पिण्याचे पाणी, बैठक व्यवस्था आदी भौतिक सुविधासोबत अभ्यासक्रमावरही लक्ष केंद्रित करावे. शाळेतील भौतिक सुविधाबाबत राज्यस्तरीय आराखडा तयार करावा. याकरिता आवश्यकतेनुसार सुधारणात्मक उपाययोजना कराव्यात. या कामी विविध सामाजिक संस्थांचीही मदत घ्यावी. अधिकाऱ्यांनी एक शाळा दत्तक घेण्याबाबत नियोजन करावे. शाळेच्या पहिल्या दिवशी मुख्यमंत्री प्रत्यक्ष शाळेत जाऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करणार आहेत. त्या दृष्टीने नियोजन करण्याबाबतचीही सूचना देण्यात आल्या. शिक्षणाचा 10 कलमी कार्यक्रम पुढीलप्रमाणे असून राज्यगीत व मराठी भाषा प्रभावी अंमलबजावणी, विद्यार्थी केंद्रित गुणवत्तापूर्ण व आनंददायी शिक्षण, शाळा भेटीचा कृती कार्यक्रम, सर्व शाळांचा विविध योजनाद्वारे भौतिक विकास, आनंद गुरुकुल, विशेष नैपुण्य निवासी शाळा स्थापन करणे, शिक्षक भरती प्रक्रिया जलदगतीने राबविणे, शिक्षक व इतर कर्मचारी अधिकारी यांचे शिक्षण बाह्यकाम कमी करणे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी, नाविन्यपूर्ण व गुणात्मक कार्य संपन्न करणारे शिक्षक, सेवाभावी संस्था, शाळा व्यवस्थापन समिती, शैक्षणिक संस्था, अधिकारी यांचा गौरव करणे, विद्यार्थी आरोग्य व पोषण कार्यक्रम सक्षमपणे राबविणे, अशा प्रकारे शिक्षणाचा 10 कलमी कार्यक्रम राबवण्याचा शासनाचा निर्धार आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.